पवार कुटुंब म्हटलं तर फक्त चर्चाच, मग ती राजकीय असो किंवा कौटुंबिक. बरेच दिवस झालं पवार कुटुंबाच्या राजकीय चर्चा गाजत होत्या, पण आता एक अनोखी कौटुंबिक चर्चेला उधाण आलेलं आहे. ते म्हणजे अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवार हे विवाह बंधनात अडकले आहेत. आता आपण संपूर्ण माहिती घेऊया. त्यापूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरी लवकरच मंगल सोहळ्याची तयारी सुरू झाली आहे. धाकटे चिरंजीव जय पवार यांचा विवाह ठरल्याची आनंदाची बातमी त्यांच्या कुटुंबातील वरिष्ठ सदस्य व शरद पवार यांच्या पक्षातील खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. लवकरच पवार कुटुंबात ऋतुजा पाटील नवीन सुनबाई म्हणून सामील होणार आहेत. जय पवार व ऋतुजा पाटील यांचा विवाह ठरल्याची बातमी असून साखरपुड्याच्या आधी गुरुवारी रात्री दोघांनी चुलत आजोबा शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले. पुण्यातील घराला भेट देऊन थोरल्या पवारांची भेट घेण्यात आली आणि या आनंददायी क्षणाचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या शाही विवाहाच्या उत्सवात जय पवार हे अजितदादांचे धाकटे चिरंजीव म्हणून ओळखले जातात. राजकारणापेक्षा उद्योग व व्यवसायात अधिक रस दाखवत आहेत. पूर्वी दुबईत व्यवसाय चालवणारे जय पवार आता बारामतीमधून आपले व्यावसायिक सूत्र सांभाळत आहेत. दोघांचा साखरपुडा दहा एप्रिल रोजी होणार असल्याचे समजते. जय पवार यांनी शरद पवार यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यावेळी शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभाताई तसेच खासदार सुप्रिया सुळे व कुटुंबातील इतर सदस्यांची उपस्थिती होती. आता जय पवार यांची पत्नी व पवार कुटुंबातील भावी सून ऋतुजा पाटील ह्या नेमक्या कोण आहेत त्यांची माहिती पाहूया. तर या सोशल मीडिया कंपनीचे व्यवस्थापन करणारे प्रवीण पाटील यांच्या कन्या असून त्या उच्च शिक्षित असल्याचे देखील लक्षात येते. दोघांनीही गेल्या काही वर्षांपासून एकमेकांना ओळखले आहे आणि ऋतुजा पाटील यांची बहीण केसरी ट्रॅव्हलच्या केसरी पाटील यांच्या कुटुंबाशी जोडल्या गेलेल्या आहेत.